धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते, परंतु भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून उमेदवारी दिल्यानं धैर्यशील मोहिते पाटील नाराज झालेले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून रासपचे महादेव जानकर माढा लोकसभेचे उमेदवारी देण्याविषयी चर्चा सुरू आहे. त्यातच शेकापचे जयंत पाटील यांनी या जागेवरून दुसऱ्या एका उमेदवाराला संधी द्यावी अशी मागणी केलेली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रासपचे महादेव जानकर यांनी नुकतेच माढा लोकसभेसाठी शरद पवार यांची परभणीत भेट घेतल्याची चर्चा आहे. यातच आता शेकापचे जयंत पाटील यांनी माढा उमेदवारीबद्दल आणखी एका व्यक्तीचं नाव घेत नवा पर्याय सुचवला असल्यानं माढा निवडणुकीत रस्सीखेच सुरू झालेली आहे. माढा लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीत चुरस निर्माण झालेली आहे. भाजपनं या ठिकाणी माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी घोषित केल्यानं धैर्यशील मोहिते पाटील नाराज आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर हे देखील माढ्यातून उभारण्यासाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडी परभणीची जागा आपल्याला द्यायला तयार नाही आणि महायुतीचा माढ्याचा उमेदवार ठरला आहे. त्यामुळे माढा आणि परभणी अशा दोन्हीही ठिकाणांवरून आपण निवडणूक अर्ज भरणार असल्याचं महादेव जानकर यांनी म्हटलंय. आगामी लोकसभेसाठी माढ्याची जागा इंडिया आघाडीतून आम्हाला द्या अशी मागणी आता शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी द्यावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवली होती. आता रासपचे महादेव जानकर यांची मनधरणी शेकापचे जयंत पाटील कसे करतात यावर सर्व ठरणार आहे. महादेव जानकर हे गणपतराव देशमुख यांच्या नातवाला विरोध करणार नाहीत, जयंत पाटील यांनी म्हटलंय. मात्र महाविकास आघाडी जो उमेदवार निश्चित करेल त्याला आमचा पाठिंबा असेल असं शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.